अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी घोषणा केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी नोंदणीला आजपासून प्रारंभ झालाय. वय एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंतच्या महिलांना लाभ होणार. योजनेसाठी नोंदणीच्या पहिल्याच दिवशी राज्यातील अनेक सेतू केंद्र आणि तहसील कार्यालयामध्ये नोंदणीसाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. योजनेत नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे जमा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात सेतू केंद्रावर महिला आल्या होत्या. या योजनेत महिलांची नोंदणी झाल्यानंतर लाभार्थी महिलांची यादी जारी केली जाणार आहे. आज पहिल्याच दिवशी नोंदणी केंद्रावर महिलांनी मोठ्या उत्साहात नोंदणी केली. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये मिळणार. मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजनेसंदर्भात औसा नायब तहसीलदार यांची महिलांना काय आव्हान आहे ते जाणून घेऊया.
सर्व महिला भगिनींना जी परवाच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी घोषणा केलेली आहे, त्या योजनेच्या अनुषंगाने महिलांची गर्दी ही तहसील कार्यालयामध्ये होत आहे. तर कालच केलेल्या घोषणेनुसार ह्या ज्या योजनेला आहे ही मुदतवाढ एकतीस तारखेपर्यंत ऑगस्टपर्यंत दिलेली आहे. त्यामुळे सर्व महिलांना आवाहन करण्यात येत आहे की तहसील प्रशासनामार्फत की त्यांनी योजनेची मुदत वाढवली असल्यामुळे तहसील कार्यालयामध्ये गर्दी न करता ह्या योजनेसाठी जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते तुम्हाला तुमच्या तुमच्या गावामध्ये सेतू केंद्रामध्ये सुद्धा अवेलेबल होतील. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्याच्यामध्ये दोन गोष्टी ज्या होत्या की उत्पन्नाचं सर्टिफिकेट आणि रहिवासी दाखला, ह्या दोन गोष्टींना शिथिल करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यासाठी जो रहिवासी दाखला होता त्याच्यासाठी वेगळे दोन तीन डॉक्युमेंट्स शासनाने सुचवलेले आहेत. त्याची अधिकृत घोषणा काल झालेली आहे. त्या अनुषंगाने तुम्ही सुद्धा डायरेक्ट रहिवासी दाखला काढलाच पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही त्या अनुषंगाने जे दोन तीन डॉक्युमेंट सांगितले आहेत ते सुद्धा तुम्ही प्रोड्यूस करू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टींचा लाभ घेण्यासाठी तुम्ही तहसील कार्यालयामध्येच डायरेक्ट आलं पाहिजे अशी काही गरज नाही आहे. तुम्ही आपल्या आपल्या गावामध्ये असणाऱ्या सेतू सुविधा केंद्रात सुद्धा जाऊन लाभ घेऊ शकता, असं प्रशासनामार्फत आपल्याला आवाहन करण्यात येत आहे.